नाशिक जिल्ह्यातील लासलगाव बाजार समितीचे सभापती आणि राष्ट्रवादीचे नेते जयदत्त होळकर यांनी त्यांच्या समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला. राष्ट्रवादीनं छगन भुजबळ यांना बाजूला केल्यानं आणि न्यायालयाच्या निर्णयाआधीच त्यांना वाऱ्यावर सोडल्यानं राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देण्याचं होळकर यांनी सांगितलं. होळकर यांच्या सेना प्रवेशामुळे जिल्हा बँकेच्या पाठोपाठच आता आशियातल्या सगळ्यात मोठ्या कांदा बाजार समितीवरची राष्ट्रवादीची सद्दी संपली आहे आणि तिथे सुद्धा शिवसेनेचा भगवा फडकलाय. होळकर यांच्या शिवसेना प्रवेशानं राष्ट्रवादीला मात्र मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे.
6 महिन्यापूर्वी भुजबळ साहेबांवर झालेले आरोप आणि त्यामुळे ते असलेले न्यायालयामध्ये आणि ती जी न्यायालयीन प्रोसेस चालू आहे ती या ठिकाणी आमचं पक्षाकडे अशी मागणी होती की न्यायालयामध्ये जे काही प्रोसेस चालू आहे ती होणार आहे, पण त्याआधीच पक्षाने भुजबळांना या ठिकाणी एक प्रकारे आरोपी म्हणून घोषित केलं आहे सारखं झालेलं आहे. आणि या संपूर्ण येवला लासलगाव मतदारसंघामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांचे किंवा ग्रामीण भागातले प्रश्न मांडायचे कुठं, हा खऱ्या अर्थानं आज आमच्यासमोर प्रश्न निर्माण झाला आहे. आणि म्हणून या ठिकाणी ग्रामीण भागातील प्रश्न कुठे मांडावे म्हणून कार्यकर्त्यांचं असं मत पडलं की या ठिकाणी आपण शिवसेना एक संघटन आहे, ग्रामीण भागामध्ये चांगल्या प्रकारे काम आपण त्यांच्या माध्यमातून करू शकतो आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.